महाराजांचे विचार संपवण्यासाठी महाराष्ट्रात आलेला औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत मिळाला, पण विचार संपवू शकला नाही. पण खोटं आहे हे. तो आला, त्यानं त्याचं काम केलं आणि गेला. याच उदाहरण आपण आहोत. म्हणताना म्हणतो आपण महाराजांचे मावळे, पण आपण मावळे आहोत की मुघल ते ओळखला पाहिजे. गडावर गेल्यावर नावं कोरतो, मुलींकडे वाईट नजरेने बघतो, तिला लोकनृत्याच्या नावाखाली नाचवतो, धर्मधर्म करून समाजात वावरतो. आपण महाराष्ट्र म्हणून एकत्र यायला पाहिजे, पण एक समाज म्हणून, धर्म म्हणून एकत्र येतो. नुसतं यूट्यूबवर सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, कार्यक्रमासाठी एक नट म्हणून महाराजांची भूमिका घेतो. हे फक्त स्वार्थासाठी. महाराजांचे पोशाख घालतो आणि म्हणतो महाराजांच्या विचारावर चालतो. मग स्वराज्य कुठे आहे? न्याय कुठे आहे? महाराष्ट्र आहे, पण त्यांच्या शौर्याने, पराक्रमाने बनलेला आता राहिलेला नाही, तर तो आपण बनवलेला समाजाने तयार झालेला महाराष्ट्र आहे. इंग्लंडला ठेवलेला राजांच्या वस्तू, तलवार, सिंहासन, महाराष्ट्रातील गडकिल्ले, त्यांचा इतिहास, त्यांचा पोशाख हेच फक्त आपण मिरवत असतो. महाराजांचे मावळे आहोत की आपण फक्त मावळे असण्याचे देखावे करतोय?